खाली सोडा.
नाही व्हॉइसवर नाही रे, बोलतोय का यांचं चालू आहे बघतोय बघतोय यार, काढ तू की आईच्या गावात. मित्रांनो स्वागत आहे तुमचं नवीन एक ब्लॉगमध्ये. आज असाच ब्लॉग चालू केला. तिथे तुम्ही एक शॉर्ट पाहिला असेल माझा, की जे सीताराम महाराजांना गेलेलो त्या देवदर्शनाला. अजून थोडे काम पण आहेत, ते काम आहेत, ते काम पण करायचे, ते करूयात. आता ताक आहे, ते ताक आपल्या ह्याला टाकूयात, कडेपत्त्याला. ताक आहे ना, म्हणजे कडेपत्त्याला काय तर चांगलं असतं बोलतो ना ताक टाकलेलं. आणि ब्राउनी बसलेले असते. मागच्या वेळेसारखं बदकाला तुम्हाला सांगितलेलं बांधून ठेवलं ते काय तर सकाळचं आत येऊन सगळं भांडणं करत असते शिजवून. तर चला निघूयात आपण, निघून जाऊयात आता मित्राच्या घरी, दुपार घरी जाऊयात का जे आम्ही तिघं जण दिसलो तुम्हाला शॉर्ट्समध्ये, तुम्हाला बघा एकदा, तुम्ही जर शॉर्ट पाहिलं नसेल तर शॉर्ट बघा जाऊन, त्यात दिसेल आम्ही तिघं जण दिसतोय. आम्ही तिघं आहेत, अजून दोघं जण येणार आहेत. दोघं जणातलं एक तर नवीनच आहे आपल्या ब्लॉगसाठी, त्यातलं एक प्रशांत म्हणून आहे. तुम्ही मंगळवेढ्याचं जे ब्लॉग पाहिला नसेल, म्हणजे की आपण ह्याला बनवलेला देवीचं घटस्थापनेचं जे डेकोरेशन असतं सगळं मंगळवेढ्याचं, त्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. तो ब्लॉग तुम्ही नक्की चेक करा, मस्त आहे ब्लॉग. तुम्हाला लक्षात येईल की पंढरपुराच्या आजूबाजूला किंवा मंगळवेढ्यात किती काय काय देवांचे आरास असतात किंवा डेकोरेशन असतात. चल निघूयात आता इथून मित्राच्या इथे जाऊयात. पोचले मित्र सगळ्या, हे पहिल्यांदा बघितलं असेल तुम्ही. आणि हे नाटके नुसत्या, नाहीतर ब्लॉगमध्ये आलं त्यावेळेस पिळपिळ करत होता, ह्याला तर ओळखत असेल तुम्ही. ह्याला पण बघितलं मागच्या ब्लॉगमध्ये, जलपरी जलपरी खाली बघ, खाली बघ ही नाही तर पिलपिल करतो. एक माझ्या नावची वाजवलं त्याला काना खाली, मानवर मानवर मानवर
वर तोंड कर. अरे माझ्या 100
100K म्हण, 100 जायचे वांदे 100K. बरं थांबवता, बनी बनी यायला लागलं, बनी आंघोळ यायला लागलाय, त्याला निघत पुढं. आता आले सगळे, तुम्ही बघितलं असेल मागच्या शॉर्टमध्ये बनी रणवीर आहे. आता बाकी दोघं पुढे गेलेत निघून. चांगलं तेरे नाम,
केरला नाही केसरी झाले ते.
तेरे नाम, तेरे नाम फ्रॉम मेशो. चालतंय, जाऊयात आता पुढं. गर्दी खाली गावात तुम्हाला दाखवतो आता कुठून चाललोय काय. तेच की जनाबाई मठ, सॉरी मुक्ताबाईचा, जनाबाई बोलतो, मुक्ताबाई. डोक्यात त्याला वेगळंच चालू माझ्या. माझ्यावर चाललोय ना खाली आपण. तिकडे रथ असते आपल्या ह्याचा पांडुरंगाचा.
काय चालू आहे डोक्यात?
इकडे तुम्हाला गणपती
संध्याकाळी गेलो असतो पार्टी. आता दुपारी काय खेळायचं आज?
ब्लॉक करायचा
संध्याकाळी म्हणजे उशीर नाही रे, 4-5 वाजता. माझे कटिंग बिटिंग झालं असं जरा.
सहकार्य गणपती. कशाला कटिंग त्या लागते तुला?
केस वाढले का मग नाका खाली चालली, दिवसापर्यंत चालली. आंघोळ केली आणि तसं झालं नाही नुसतं केस ते काय काय गणपतीला जायचं म्हणलं कशाला काय करायचं.
केस पांढरे पडलेत म्हणा तुझे.
अरे झालं पांढरे.
आता झालं गेलं वय म्हणाव.
वय किती झालं रे माझं?
म्हातारा झालंय
35 वय झालं का आता काय.
35 झाले वयाचं.
आणि इकडे तुम्ही बघू शकता आपण इथं ते इकडं घाट आहे आणि इकडं मंदिर. काकाची बाटली.
ही बारी दर्शनाची बारी, दर्शनाची बारी दाखव.
हे लय लांब होती गाडी, अवघड काकाची पाठ.
हा, इथं वर दर्शनाची आज द्वादश असून एवढी गर्दी आहे बघा. द्वादश असून एवढी गर्दी आहे. जाऊ का इथनं बंद करतो ब्लॉग मी, नाही तर अजून मोबाईलची वाट लागेल.
होते रे
त्याला सोडा इथं.
यार, ठेवलेत बघ जरा कमी ठेवलेलं होतं, काढू दे की मग काय
व्हिडिओ काढते मागणं.
पोचलोय आता मंदिरापाशी, तुम्हाला दाखवतो.
सामान काढून न्यायला लागलं वाटतं म्हणलं.
नेलं काय पैसे दिलं?
त्यांना ही दोघं दोघं लय भारी म्हणून काय म्हणते, मी काही करणार नाही.
अरे काय हे आहे काय
तो म्हणला वाळू ही ती करत बसायचंय म्हणून तुला हे केलं. म्हणला माझा एक चांगला टीममेट म्हणला वाळूसाठी गेला. त्या ह्याला गेलतो रे आम्ही, हे आपले
लागले आले आता घेतले गर्दी. आज आज गुरुवार आहे, त्यामुळे जरा व्हिडिओ काढायला ही लाजतोय मी, म्हणजे लाजतो नाही नाही पण जरा कसं वेगळं वाटतं लोकात.
1,500 रुपये का तिकीट आहे.
आता आलोय मागं घेऊयात पुढून तुम्हाला फक्त व्हॉइस ओव्हर करतो पुढच्या याला. आता व्हिडिओ करतो, व्हॉइस ओव्हर करायचा प्रयत्न करतो. तर बघूयात पुढे आता कसं काय ते. हा सप्ताह सप्ताह तेच दर थांब व्हिडिओ काढ माझा मी. हा करतो.
झालं दर्शन, आता निघालोय. आता जेवढा व्हिडिओ काढलाय तसं म्हणजे काय काय ठिकाणी व्हॉइस ओव्हर करीन. आता जरा कसं सप्ताह I think सप्ताह असेल, सप्ताह वगैरे होता त्यात. बघू आता पुढं. निघालो तर माघारी, अजून थोडे काम आहेत, कामं करून नंतर घरी जाऊया. मध्ये शनिवार कधी त्या टाईपमध्ये प्लॅन बनला रस प्यायचा. थांबलो मध्ये रस प्यायला, रस करतायत.
एक लिटर पुरेल का 5 जणांना? एक एक ग्लास तर येईल का? बर्फ नको ना? ए पाटला, बर्फ नको ना?
आता हो रस पिऊ मस्त वेगळे. आमचीच पोरं आता काढलेले.
आता कार तलब झाले, रिटर्न जाताना उतारायला मला.
झालं.
इकडे एक आणि इकडे एक. मावशीला काय जमना म्हणून पोरं हीच करा, आमचीच पोरं करायला लागली सगळं.
राजासारखं थांबतोय इथं, काम करतोय.
होय की
ऑलराऊंडर युट्यूबर सोबत कसं ऑलराऊंडर.
नाही? व्हॉइसवर नाही रे, बोलतोय आता ह्यांचं चालू आहे, बघतोय बघतोय यार. काढ वड की उडवून लावलं होतं गाड्या आता पुढे गेलं. चालू आहे आता दमा दमा आपलं करतात. नुसते मजा बघा फक्त आता. अजून काय काढते ऊस, तिकडे मागे येऊन बघत बसले बाटक, मागे येऊन बघत बसले काय करत बने तिकडे थांबले. तिकडे उभी घे. रसवाले पाटील रे,
पांढरा खाली काय खाली पळायला.
लिंबू खाली पाडला इथं.
आमच्या पोरं कुठं कमी पडत नाहीत, सगळीकडं जिथं कमी तिथं आम्ही अशी पोरं आहेत. हे बघा या अजिंक्य रसवाले काका नाही
मी काय बैला
अजून त्यात घाल, त्यात घाल, दुसऱ्याकडे नको, तिकडे ते हात घाल, हात हात तिकडं.
त्याच्यासारखा तुझा रस काढील.
अजिंक्य
2 लिटर पाहिजे आम्हाला.
पास करतो, हात दुखा लागला.
लिटर द्या, बाकी द्या त्यांना. 1.5 लिटर द्या, 1.5 लिटर घ्या.
ना हो होते हो दोन.
दोन होत आहे, दोन
आणि दोन तुम्हाला
तेवढ्याला.
ए गिलास काय म्हणताय?
विचार सुद्धा येत नाही डोक्यात आपल्या.
काय वाटत ना तू म्हणलं की दशमी एकादशीला यायला पाहिलं होत्या ना, बघितलंय. किती जण आपण? 5 जण आहेत ना? 5 आहेत.
रसवला अजिंक्य
किती जण आहेत बाकी?
अजून एक ग्लास भाऊ.
रस्त्यावर आता बाकी 4 ग्लास तिथे इकडे काय तिकडे तिकडे जाऊन थांबलं.
म्हणजे रडत नाही ना.
कोण आहे का रे?
मस्त पिऊ पिलाच नाही आता, व्हिडिओ चालू आहे फक्त.
तर
मस्त गोड आहे.
काय म्हणतात? आरती पर्यंत थांबत नाही. आरती आता आम्ही एकाला उठवून झोपेत ना.
गोड आहे.
अद्रक बिद्रक ओके.
कोण नको म्हणत होती.
चुना म्हणत होतो टाकू नको, चुन्याचं तू नवीनच काढली काय तर.
अरे कोणतं टाकू नको म्हणत,
चुन्याचा काय विषय, काय होते चुन्यानं?
काय होतंय सांग की आम्हाला.
सर्च कर, मला सांग घरी गेला.
नाही नाही, तू सांग, काय ठरवलंय तू असं सांग की आज मी घेतलंय.
नाही तू सांग ना, तुला माहित आहे ना, तू सांग ना.
हेच मत सासमर सासमर का
बस
इसमें
आता युट्यूबला फेमस होतो बाबा तुझ्याला
किती
ते कसमी ते बासमाशा बस मला मस मलाच कस म्हणत नाही.
माहिती आहे.
मला कळते, सॉरी, मी दुसरी भाषा मला चालेल. कसं आहे, कसं झालंय,
अतिउत्तम.
कसं झालंय? आपल्याच पोरांनी काढलेलं शेवटी रस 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 रस
आपण कसं असतं ऐक म्हणे, कसं असतं, आपण जेव्हा स्वतःच्या हाताने करतो ना त्याची टेस्ट वेगळीच लागते.
अजिंक्यनं पिळून काढला रस तो छान आहे.
दुसऱ्या हाताने घेतलं ना असं झालं तसं झालं असते ते.
ते झालंच की.
हा
Mindset of Bunny.
English spoken English.
चालतंय, चला पिऊ आता. आता आलोय घरी, सगळा घामामुळे सगळा गंध निघून गेला. तुम्ही बघितलं मगाशी गोठ्यात गेलतो रणवीरच्या, म्हशी वगैरे दाखवलं सहज. आता आलोय घरी, आता घरी जाऊन अजून थोडं सामान आणायचं जाऊन, म्हणजे घरचं किराणा वगैरे. आजचा असाच ब्लॉग तुम्हाला सकाळी बनण्यासारखा असा ब्लॉग बनवला एक की काय तर नॉर्मल चालू आहे सध्या. होय, आल्यापासून नुसतं काय असं ते मिस्टर राजू असं फुगून बसलाय. सगळ्यात घरात डॉमिनंट मेल समजतो स्वतःला कडू. ह्याची आणि सिनूची लई भांडणं लागतात खतरनाक. सिनू जर तुम्हाला खाली आला नाही तर आता खाली जर आला असता सिनू तर तुम्हाला कळलं असतं कसले येडण करतात. हे जाऊन बसली उन्हाला तिकडं, ऊन थंड वाटते खाली ना, तिथं खाली गार वाटतं, इकडं झाडांना पाणी मारलेलं असतं सगळं, मग त्यामध्ये थंड वातावरण राहते. मला पण थंड वार येते, असं नाही गरम येते. हा बघा जाऊयात आता, आई यायला लागली, आई आली की निघूयात. आलं तुम्हाला दाखवतो. जॉगर दिसेल चांगली, हा जॉगर कसं चांगली दिसेल याच्यावर. मला शर्ट घेतलाय आता, अचानक डोक्यात आलं की अर्धा ब्लॉक राहिलाय म्हणून. आता बघ तुम्हाला दाखवतो मी शर्ट वगैरे घेतलं, घरी गेल्यावर दाखवतो. ती बॉटलिंगची एकदा आपल्याला जिमसाठी. बरं गर्दी बऱ्यापैकी आहे. मला अचानक डोक्यात आलं काय, माझ्या सगळं झालं, अचानक डोक्यात आलं ब्लॉग राहिला अर्धा म्हणून. भांड्या सेक्शन, आई भांडी घालायला लागली इकडं.
मी नुसतं आईच्या मागे हिंडतोय, नुसतं हिंडतोय. फक्त एक शर्ट घातलं ना तर बाकी सगळं आईच्याकडे जाईल तिकडं. सो नुसतं करतोय. चांगलं बरं वाटलं दिवसात आल्यावर वेगळं वाटतं जरा. एक व्हिडिओ स्क्रीनकडे बघून बोलतात किंवा कॅमेऱ्यात बघून बोलायच्या ऐवजी. गर्दी आहे. आता एक कप एक घ्यायचा आपल्याला चहासाठी, बघूयात. तर ह्याच्यावर ना Shopping करून आलो माघारी, म्हणजे किराणा माल वगैरे घेऊन आलो माघारी. त्यानंतर उन्हामुळे जी डोकं दुखा लागलेलं आहे, त्यामुळे अजून थोडं दुखतं असं डोकं, म्हणजे ऊन आज एवढं खतरनाक ऊन होतं की बास, उन्हामुळे डोकं दुखतंय. मग आता त्यामुळे त्यावेळेस ब्लॉग एंड करू शकलो नाही मी, तर आता ब्लॉग एंड करतोय. तर असेच म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असं सपोर्ट करत राहा. तुमचा सपोर्ट म्हणजे एक एक ह्याची सपोर्टनी चांगलं म्हणजे मोटिवेट फील होतं की अरे हां, आपण जे करतोय किंवा जे लोकांना बऱ्यापैकी थोडं का होईना आवडतंय. तर असेच प्रेम देत राहा. श्री स्वामी समर्थ.